नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मराठा समाज भवन येथे नव्याने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनरूढ पुतळ्याचे अनावरण विविध मान्यवरांच्या शुभहस्ते चार ऑक्टोबर रोजी होणार असल्याची माहिती स्वागताध्यक्ष माजी खासदार संजय काका पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. मराठा समाज हॉलच्या अग्रभागी आठ फुटी छत्रपती शिवरायांची मूर्ती बसवण्यात आली आहे. यासाठी अंदाजे तीन लाखाचा खर्च आला असून मूर्तीचे सुरेख काम करण्यात आले आहे. या अनावरणासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, रामदास आठवले, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्यासह सर्वपक्षीय मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व जाती धर्मातील लोकांनी या सोहळ्यासाठी हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहनही संजय काका पाटील यांनी केले आहे. यावेळी अध्यक्ष माननीय अभिजित पाटील, उपाध्यक्ष के डी पाटील, खजिनदार विकास मोहिते, सरचिटणीस प्रमोद शिंदे, बाबासाहेब भोसले, जयवंत सावंत, अशोक सावंत, दत्तात्रय सावंत, प्राध्यापक जाधव साहेब, अशोक घोरपडे, विक्रम पाटील सावर्डेकर, संभाजी पाटील सावर्डेकर आदी उपस्थित होते.
आज आपला मराठा समाज या संस्थेच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्याचं या संस्थेच्या वतीने ठरवलं. त्याची स्वागत उत्सुक स्वागत उत्सुक म्हणून ती जबाबदारी मला या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. सर्व जाती धर्माच्या प्रमुखांना बोलवून महाराष्ट्रातलं जे वातावरण आज गढूळ झालेलं आहे ते कुठेतरी चांगला संदेश जावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन रयतेचं राज्य निर्माण केलं होतं, तो आदर्श डोळ्यापुढे ठेवून या संस्थेच्या वतीनं मला सूचना देण्यात आल्या. कुठलंही राजकारण, कुठलंही राजकीय स्टेटमेंट या कार्यक्रमामधून करायचं नाही आणि सर्व जाती धर्माचे प्रमुख नेते मंडळी बोलवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामध्ये गडकरी साहेबांनी वेळ दिली, पवार साहेबांनी वेळ दिली, राज्याचे उपमुख्य राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांना निमंत्रित केलंय, प्रकाश आंबेडकर साहेबांना केलंय, रामदास आठवले साहेबांना निमंत्रित केलंय. या परिसरामध्ये दोन्ही महाराष्ट्राच्या ज्या गाद्या आहेत आपल्या, सातारची गादी आणि कोल्हापूरची गादी, त्या प्रमुखांना बोलवतोय. शाहू महाराज आहेत, तिकडे उदयन महाराज आणि शिवेंद्र बाबा आहेत आणि सगळ्या जाती धर्माचे प्रमुख या परिसरामधले नेते मंडळी आम्ही बोलवतोय. राजू शेट्टी आहेत, अशा सगळ्या प्रमुखांना या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवतोय. अतिशय चांगला कार्यक्रम या निमित्तानं या मराठा समाजाने घेतलेला आहे. त्यासाठी आम्ही निमंत्रित सगळ्या प्रमुखांना करतोय. बऱ्याचशा लोकांनी निश्चितपणाने येतो म्हणून सांगितलेलं आहे आणि या कार्यक्रमाला त्यांनी यावं ही या निमित्तानं मी आवाहन करतो. या जिल्ह्यातल्या जनतेलाही आवाहन करतो की मधली एक दुर्दैवी घटना घडली आणि या निमित्तानं हा एक चांगला कार्यक्रम मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम होतोय, तेव्हा त्याही जिल्ह्यातल्या जनतेनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असे संस्थेच्या वतीनं मी आपणाला आग्रहाची विनंती करतोय.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.